बदली होत नाही म्हणून चक्क बस स्थानकाच्या छतावर चढून आत्महत्या करण्याचा प्रयत्न, पर्यटन स्थळावरील प्रकाराने खळबळ. महाबळेश्वर येथील एस टी आगारात कामाला असणारे कर्मचाऱ्यांची बदली होत नाही म्हणून संतप्त कर्मचाऱ्याने चक्क बस स्थानकाच्या इमारतीवर चढून आत्महत्या करण्याचा अयशस्वी प्रयत्न केल्याने महाबळेश्वर बस स्थानकात आज एकच खळबळ उडाली. तर आगारातील कर्मचाऱ्यांची मात्र अक्षरशः तारांबळ झाली. बदली होत नाही या कारणावरून येथील कर्मचाऱ्यांचा बस स्टँडच्या दुसऱ्या मजल्यावरील पत्र्यावर चढून आत्महत्येचा प्रयत्न केला. आगारातील कर्मचाऱ्यांच्या प्रयत्नामुळे बस स्टँड येथील हा अनुचित प्रकार थांबवण्यात यश आले. याबाबत अधिक माहिती अशी की अशोक शंकर संगपाळ व विनोद शिवाजी सुतार हे महाबळेश्वर आगार येथे एकाच कार्यालयात काम करत असून त्यांची बदली होत नाही म्हणून त्यांनी महाबळेश्वर आगार प्रमुखांकडे अर्ज केला आहे. परंतु बदलीचे अधिकार हे विभागीय नियंत्रक राज्य परिवहन यांच्याकडे असतात. याबद्दलची माहिती आगार प्रमुख यांनी अशोक शंकर संगपाळ व विनोद सुतार यांना समजावून सांगितली व याबाबत नोटीस देखील काढली. या दोघांनीही हे नोटीस न स्वीकारता उलट अर्ज करीत तीन तासात आत्महत्या करतो असे सांगत तातडीने अशोक संगपाळ वय चव्वेचाळीस राहणार भोलावडे, तालुका भोर, जिल्हा पुणे यांनी बस आगाराच्या दुसऱ्या मजल्यावरील पत्र्यावर जाऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. यामुळे आगारात एकच धावपळ सुरू झाली. बग्यांची गर्दी झाली. या प्रकाराने एस टी स्टँड येथे एकच गोंधळ उडाला होता. या परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेत यावेळी ॲम्ब्युलन्स व नगरपालिकेचे अग्निशामक घटनास्थळी दाखल झाले होते. पोलीस हवालदार शेलार यांनी हे देखील घटनास्थळी उपस्थित होते. आगारातील कर्मचाऱ्यांनी बराच वेळ त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला. शेवटी लक्ष्मीकांत भोसले या कर्मचाऱ्याच्या समजावण्यावरून अशोक संगपाळ यांना सुरक्षित खाली उतरवण्यात आले आणि मोठा अनर्थ टळला. या आत्महत्या प्रकाराची शहरातून सर्वत्र दिवसभर चर्चा चालू होती.